नमस्कार. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News या यूट्यूब चॅनलसाठी मी संपादक Ashok Chinchole. गेली दोन दिवसात राज्यामध्ये काही राजकीय घटना घडलेल्या आहेत, ज्याला राजकारणातला भूकंप असं म्हटलं जातं. जे जन्मजात काँग्रेसमध्ये होते, काँग्रेसमध्ये राहून अनेक वर्षे अनेक पदं त्यांनी उपभोगली, असे अशोक चव्हाण हे अचानक भाजपात गेले. अशोक चव्हाण यांना भाजपाने राज्यसभेची उमेदवारी देखील दिली. यांच्या भाजपा प्रवेशाची जेवढी चर्चा झाली नाही किंवा होत नाही, तेवढी चर्चा आज मराठवाड्यामध्ये Latur जिल्ह्यातील विलासराव देशमुख यांचे चिरंजीव अमित देशमुख आणि आमदार धीरज देशमुख भाजपामध्ये जाणार आहेत अशी चर्चा आहे. नव्हे तर माध्यमाकडे अनेक नागरिक अशी विचारणा करीत आहेत की हे केव्हा भाजपामध्ये जाणार आहेत, खरंच हे जाणार आहेत की नाही हे माहीत नाही, किंवा या आमदार बंधूंनी कधी असा स्पष्टपणे खुलासाही केला नाही. अमित देशमुख यांनी असं म्हटलं म्हणे की माझ्या बाबतीत भाजपात जाणार अशा अनेक चर्चा होत आहेत, मग मी किती जणांना खुलासा करत बसू माहीत नाही. त्यांनी नेमके काय खुलासा केला आहे किंवा गप्प कशासाठी बसले आहेत. अमित देशमुख व धीरज देशमुख यांना राजकीयदृष्ट्या अत्यंत पोषक अशी परिस्थिती Latur जिल्ह्यामध्ये आहे. पण विलासराव देशमुखानंतर ते विलासरावांचं वारसदार म्हणून पुढं व्यवस्थितपणे काम करू शकले किंवा राजकारण करू शकले असं आज तरी वाटत नाही. विलासरावांच्या पुण्याईवर दोन दोन तीन तीन वेळा हे धीरज देशमुख, अमित देशमुख आमदार म्हणून निवडून आले, पण त्यांना विलासरावासारखं काम करता आलं नाही. शेवटी विलासराव ते विलासरावच आहेत, त्यांचे पुत्र हे विलासराव होऊ शकत नाहीत असंच म्हटलं जातं. दरम्यानच्या काळामध्ये विलासराव देशमुख यांचे जे दोन पुत्र आमदार आहेत, रितेश देशमुख हे कलाकार आहेत. या तिन्ही मुलांनी मोठ्या प्रमाणात उद्योग व्यवसाय वाढविला आहे असं दिसतंय. धीरज देशमुख आणि अमित देशमुख हे आदर्श राजकारणी, आदर्श आमदार, आदर्श लोकप्रतिनिधी या याहीपेक्षा ते आदर्श उद्योजक असे बनलेले आहेत. अर्थातच उद्योजक म्हटल्यानंतर फायदा आलाच. या ठिकाणी जनकल्याण हे कधीही साधलं जात नाही.
आणि त्यांचा जो हा पसारा आहे, हा पसारा लक्षात घेता ते भाजपाशी कधीच पंगा घेत नाहीत, कारण त्यांना कुणाचं शत्रुत्व घ्यायचं नाही असं लक्षात येत आहे. त्यांनी मागच्या काळामध्ये केव्हाच भाजपाच्या विरोधात किंवा स सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आवाज उठविला नाही. गेली पाच वर्षामध्ये किंवा त्या अगोदरच्या आमदारकीच्या काळामध्ये केव्हाच त्यांनी या शहरातील, या जिल्ह्यातील प्रश्न सोडवणुकीसाठी प्रयत्न केला आहे असं दिसत नाही. अक्षरशः प्रश्नही सुटले नाहीत. अनेक प्रश्न या शहरातले आहेत, अनेक प्रश्न या जिल्ह्यातील आहेत. पाण्यासारखा तर महत्त्वाचा प्रश्न कधी केव्हा सुटायला पाहिजे होता, तोही यांना सोडविता येत नाही. हे पूर्णपणे विलासराव देशमुख यांच्या पुण्याईवर जगणारे अमित देशमुख आणि धीरज देशमुख हे आहेत. त्यांना राज्यामध्ये काँग्रेस पक्षालाही काही भवितव्य दिसतंय असं वाटत नाही. मराठवाड्यामध्ये शंकरराव चव्हाण आणि विलासराव देशमुख यांचे दोन घराणे होते, जे की तर आठ जिल्ह्याच्या तुलनेमध्ये या दोन जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगलं काम त्यांचं दिसत होतं, त्यांची ख्याती होती. विलासराव देशमुख यांच्यासारख्याने तर Latur जिल्ह्यातच नव्हे तर सबंध महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगलं वातावरण निर्माण केलं होतं. त्यांनी प्रत्येक जिल्ह्यात आपले समर्थक कार्यकर्ते निर्माण केले, आपले समर्थक आमदार निर्माण केले. पण अमित देशमुख विलासराव देशमुख यांच्या पश्चात वातावरण टिकवू शकले नाहीत. त्यांना आता गरज आहे सत्तेची. सत्तेशिवाय त्यांचे जे वेगवेगळे उद्योग जे आहेत ना, ते सांभाळले जाणार नाहीत. प्रश्न आहे की हे उद्योग तर सांभाळायचे आहेत, तर मग सत्ता त्यांना गरजेची आहे. सत्ता पाहिजे असेल तर असं वाटतंय की देशमुख आमदार द्वय हे केव्हाही भाजपात जाण्याच्या तयारीत आहेत. त्यांना फक्त भारतीय जनता पक्षाने ठरवायला पाहिजे, तर कोणत्याही क्षणी हे जायला तयार आहेत असंच लक्षात येत आहे. भारतीय जनता पार्टी मराठवाड्यात आज भक्कम स्थान निर्माण करून आहे. बहुतेक जिल्ह्यातून त्यांनी काँग्रेसला हद्दपार केलं आहे. आता अशोक चव्हाण यांना जवळ घेतल्यानंतर फक्त Latur जिल्ह्यातील देशमुख घराणं जे आहे, जे थोडी बहुत राजकारणात त्यांची किंमत आहे, त्यांच्यावर यांचं निश्चितच लक्ष असणार आहे. भाजपाला लोकमानस किंवा लोकांचा प्रतिसाद कमी आहे म्हणून अमित देशमुख किंवा धीरज देशमुख यांना पक्षात घ्यायचं आहे असं नव्हे, तर त्यांना काँग्रेसमुक्त मराठवाडा निर्माण करायचा आहे. त्यामुळे विलासराव देशमुख यांच्या घराण्यातील आमदार यांना कोणत्याही क्षणी ते भाजपात घेऊ शकतात. तसं झालं तर मराठवाड्यातून काँग्रेस मुक्त होईल अशी चिन्ह दिसत आहेत. याहीपेक्षा विलासराव देशमुख यांचे पुत्र असलेले अमित देशमुख आणि धीरज देशमुख यांना सत्तेची गरज आहे. भविष्यात काँग्रेस पक्ष स्वतःच्या ताकदीवर सत्तेवर येईल की नाही ही शंका आहे. आणि अमित देशमुख व धीरज देशमुख हे विलासरावांच्या पुण्याईवर जगणारे लोकप्रतिनिधी आहेत. ते स्वतःचं काहीच निर्माण करू शकत नाहीत किंवा त्यांनी विलासराव देशमुख यांची जी ख्याती आहे, त्यांचा मित्र परिवार आहे, कार्यकर्ते आहेत, ते कधीही ते सांभाळू शकले नाहीत. दिवसेंदिवस अमित देशमुख, धीरज देशमुख यांचं घराणं हे सीमित होत आहे. अक्षरशः महाराष्ट्रात त्यांनी काँग्रेस पक्ष वाढीसाठी त्यांचं काहीच योगदान नाही आणि Latur जिल्ह्यामध्ये देखील कोणत्या स्वरूपाचं योगदान दिसत नाही. आम्ही दोन एवढ्यापुरतेच ते सीमित आहेत. त्यांनी निलंगा असेल, औसा असेल, उदगीर असेल, अहमदपूर असेल, इतर ठिकाणी काँग्रेस पक्ष वाढवू शकले नाहीत. त्यांच्यासमोर केवळ आणि केवळ त्यांची संपत्ती, त्यांचा पसारा, त्यांचे उद्योगधंदे सांभाळणं एवढंच ध्येय त्यांचं असावं. मग हे जर सांभाळायचं असेल तर त्यांना कोणत्याही क्षणी भाजपात जाण्याची किंवा सत्तेजवळ जाण्याची गरज दिसत आहे. दोन्ही आमदार स्पष्टपणे असं सांगत नाहीत की आम्ही भाजपात जाणार की नाही जाणार. दोन चार दिवसापासून तरी हे दोन आमदार बंधू भाजपात जाणार अशीच चर्चा आहे. पण मलाही असं वाटतंय की हे निश्चितच भाजपात नजीकच्या काळात जातील किंवा त्यांना ग्रीन सिग्नल भाजपा केव्हा देईल त्या क्षणाला हे काँग्रेस पक्ष सोडतील अशी शक्यता व्यक्त करण्यात येत आहे किंवा असं चर्चा तर आहेच आहे. हे लवकरच लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर स्पष्ट होणार आहे. महाराष्ट्रामधले काँग्रेस पक्षातील अनेक दिग्गज भाजपात जाणार अशा चर्चा आहेत. त्यात देशमुख कुटुंबियांचं नाव निश्चित आहे. आज राजकारणामध्ये आक्रमकता ही महत्त्वाची झाली आहे. ज्या जिल्ह्यातील, ज्या भागातील लोकप्रतिनिधी हा आक्रमक राहील किंवा जनतेच्या प्रश्नासाठी संघर्षाची तयारी ठेवील असेच लोकप्रतिनिधींचं राजकारण चालणार आहे. तशी स्थिती Latur जिल्ह्यात मात्र दिसत नाही. भाजपात जाणे किंवा सत्तेजवळ जाणे हाच एकमेव त्यांच्यासमोर पर्याय आहे. या Latur जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना देखील तुम्ही कसेही असा पण आमचे कामं करीत राहा असं वाटतंय. महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहतो लोकप्रिय असलेले शरद पवार यांना डावलून अजित पवार यांनी स्वतंत्र गट स्थापन केला आणि ते लोकांच्या मनातील भावी मुख्यमंत्री म्हणून ओळखले जात आहेत. त्यांच्या कामाची पद्धत अशीच आहे की विकास कामे. तसंच Latur जिल्ह्यातील नागरिकांना किंवा Latur शहरातील नागरिकांना असं वाटतंय तुम्ही भाजपात असा, शेका पक्षात असा किंवा शिवसेनेत असा की काँग्रेसमध्ये असा, पण आमचे आमच्या जिल्ह्याचे प्रश्न सोडवा अशी त्यांची भावना आहे. जनतेच्या या भावनेला मात्र आमदार धीरज देशमुख, आमदार अमित देशमुख हे पात्र ठरणार नाहीत हे मात्र लक्षात घेण्यासारखं आहे. Latur जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अमित देशमुख, धीरज देशमुख या देशमुख कुटुंबियाला विरोध करणारे भाजपामध्ये परंपरागत विरोधक आहेत, तरीही त्यांच्या भाजपा प्रवेशाची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. पक्षश्रेष्ठी केव्हाही कोणत्याही जिल्ह्यामध्ये अमुक एका नेत्याला भाजपात प्रवेश द्यायचा झाल्यास त्या त्या जिल्ह्यातील स्थानिक नेते कार्यकर्ते यांना विश्वासात घेत नाही किंवा भाजपा पक्षश्रेष्ठींना कार्यकर्त्याच्या नाहरकत प्रमाणपत्राची गरजही नाही. तशीच अवस्था Latur जिल्ह्यामध्ये झाली आहे असं वाटतंय. वर भाजपा पक्ष हा Latur जिल्ह्यातील भाजपाच्या स्थानिक नेत्यांना न विचारात घेता देशमुख कुटुंबातील दोघा तरुण आमदारांना भाजपात घेतील, लवकरच हा प्रवेश घडेल अशी शक्यता आहे. नमस्कार.